आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
Sangamner तालुक्यातील निमोणगावचं भूषण, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती स्वर्गीय बबनराव मुरलीधर घुगे तसेच निमोणगावचे माजी सरपंच मुरलीधर दगडूआप्पा घुगे, म्हातारबा मुरलीधर घुगे, लक्ष्मण मुरलीधर घुगे यांच्या आदर्श मातोश्री तसेच सामाजिक कार्यकर्ते अनिल बबनराव घुगे यांच्या आजी कैलासवासी गंगा भागीरथी राऊबाई मुरलीधर पाटील घुगे यांचा दशक्रियाविधी कार्यक्रम आज रविवार दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी संगमनेर तालुक्यातील निमोण येथील जगदंबा माता मंदिर पटांगण या ठिकाणी सकाळी 8 वाजता प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण सुदाम महाराज काळे धारणगाव यांच्या प्रवचनाने संपन्न झाला आहे. याप्रसंगी एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात, निमोण परिसराचं भूषण BR Chokor, PG Awhad, Mohan Kakad, advocate Dnyaneshwar Sangle, Ganpatrao Sangle, Bhausaheb Navale, हरिभक्तपरायण खरात महाराज यांसह घुगे परिवारावर प्रेम करणारे सर्वच नातेवाईक मंडळी, मान्यवर मंडळी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. स्वर्गीय राऊबाई मुरलीधर घुगे यांच्या दशक्रिया विधीनिमित्त सर्वच मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं नातेवाईक मंडळी दसक्रिया विधीसाठी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनिलराव घुगे तसेच माजी पंचायत समिती सदस्य चंद्रकांत घुगे यांनी केले आहे.
कैलासवासी राऊबाईंच्या दशक्रिया विधीसाठी आज आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहोत. खरं तर आईविषयी मी काय सांगावं, मला असं वाटतं की आई कष्टाचं जीवन त्यांनी पूर्ण आयुष्य जरी जगले असतील तर एक परिपूर्ण जीवन त्यांनी जगलेले आहे. त्यांची सर्व मुलं मुली अतिशय चांगले संस्कार देण्याचं काम आईने केलेलं आहे. बबन बाबा असतील तर ते सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांचे अतिशय निष्ठावंत सहकारी ते राहिलेले आहेत. दगडू आप्पा थोरात साहेबांबरोबर त्याचबरोबर भाऊसाहेब थोरात साहेबांबरोबर एकदम नेहमी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे राहिलेले आहेत. बाकी सर्व मुलं अतिशय चांगली उच्च शिक्षित आहेत, मुंबईला आहेत आणि मुली सुद्धा अतिशय चांगल्या घरांमध्ये त्यांना दिलेला आहे. खरं हा परिवार जो आहे तो अतिशय थोरात साहेबांच्या, थोरात परिवाराच्या खूप जवळचा परिवार राहिलेला आहे. मला अजूनही आठवतं, 2 वर्षापूर्वी बबन दादांची 5वी पुण्यस्मरण झालेलं होतं. जशी आज गर्दी आहे तशी आणि खूप गर्दी तेव्हा सुद्धा झालेली होती. खूप म्हणजे पूर्ण तालुक्यामध्ये नातेसंबंध आणि चांगले संबंध असणारा हा परिवार आहे. या तालुक्याला एक आदर्श ठरणारा हा परिवार आहे.
परफेक्ट टायमिंग 9च्या टायमिंगला पिंडदान पण या ठिकाणी झालेलं आहात. तरी आपण सर्व उपस्थितांना मी एक कळकळीची विनंती करतो की आपल्याकडं अजून खूप वेळ आहे, तरी आपण एक 10 मिनिटं आपण सर्वांनी शांतता राखायची. आमच्या या निमोण गावातील खऱ्या अर्थानं या निमोण गावची जी ओळख मार्केट कमिटीचे उपसभापती माननीय श्री कैलासवासी बबनराव मुरलीधर घुगे आणि आमच्या निमोणा ग्रामपंचायतचा ज्यांनी कोरोनाच्या काळात अतिशय सुंदर पद्धतीमध्ये त्या वयात सुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये ज्यांनी सरपंच पद भूषवले असे आमचे दगडूआप्पा घुगे आणि ज्यांनी व्यावसायिक क्षेत्रामध्ये ज्यांनी अतिशय नाशिक बगूर या ठिकाणी जाऊन चांगलं नाव कमवलं असे आमचे काका म्हातारवा काका, त्याचप्रमाणे ज्यांनी नोकरी क्षेत्रामध्ये नाव कमवलं असे आमचे लक्ष्मण मामा यांच्या खऱ्या अर्थानं या मातोश्री कैलासवासी राऊबाई मुरलीधर पाटील घुगे या मातेला जाऊन आज 10 दिवस झाले. त्यांच्या या दशक्रिया विधीनिमित्त अतिशय सुंदर ज्यांनी आपल्या पुढं प्रवचनरूपी सेवा केली, आपल्या या कुटुंबातली एक स्नेही आणि ह्या कुटुंबात जेव्हा बबन मामा असताना तेव्हापासूनचे संबंध आपले हबप सुदाम महाराज काळे यांनी जे प्रवचनरूपी सेवा दिली त्यांचं मी घुगे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आणि निमोण पंचक्रोशीच्या वतीनं त्यांचं ऋण या ठिकाणी व्यक्त करतो. सांगायचं ठरलं या कुटुंबाबद्दल तर आपल्याला सर्वांना माहीत आहे. या मातेने आपल्या या समाजासाठी चार पुत्र दिले आणि त्यांच्या मुली. अतिशय हे कुटुंब सुरुवातीपासून समाजकारण असेल, राजकारण असेल, अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये पूर्वीपासून हे कुटुंब या समाजामध्ये काम करत असतं. आणि अशा कुटुंबातील एक मातोश्री खऱ्या अर्थानं या माता निघून गेल्या. कारण माता गेल्यानं, कारण कितीही वय जरी असलं तरी माऊली गेल्याचं दुःख या मुलांना, या मुलींना होणं साहजिक आहे. मी परमेश्वराला एकच विनंती करेल की गीते कुटुंबातील ही माऊली, कारण गीते कुटुंब सुद्धा खूप आमच्या सोनशीचं प्रगतशील कुटुंब, काबूदादा हे नावाजलेलं कुटुंब आणि इकडं निमोनचं मुरलीधर पाटील हे कुटुंब, अतिशय हे दोन्ही कुटुंबातील एक ही माऊली गेल्यानं या दोन्ही परिवाराला दुःख होणं साहजिक आहे. कारण मी परमेश्वराला एकच विनंती करेल की माऊलीला आपल्या चरणाजवळ चांगली जागा देऊ आणि ह्या कुटुंबाला जे दुःख झाले ते दुःख पेलवण्याची शक्ती परमेश्वराने या कुटुंबाला देऊ. आणि मी या माऊलीला परमेश्वराला पुन्हा एकदा विनंती करतो की आपल्या चरणाजवळ जागा देऊ. या माऊलीला मी भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो. व्यवसायिक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहात. मी या ठिकाणी मान्यवरांचा या ठिकाणी नामोल्लेख करतो आणि या ठिकाणी एक दोन तीनच आदरांजली या ठिकाणी होतील. प्रथमतः या भागाचे नेते माननीय BR चकोर साहेब, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर हरिभाऊ सांगळे, साहेबराव दादा मंडलिक आणि हरिभाऊ कारभारी गीते साहेब, जीवनराव हंगे बीड, चंद्रकांत घुगे माजी पंचायत समिती सदस्य, मारुती पाटील घुगे, PG Awhad, त्याचप्रमाणे दत्तूशेठ आंधळे, मारुती काकड, सुरेश गोपाळ सांगळे, कचरू फड, देवराम गुळवे, शंकरराव आव्हाड, त्र्यंबकराव गोमासे साहेब, संपतराव फड, नवनाथ गडाख साहेब, मारुती शेळके, देवराम हरी घुगे, कविता पाटील, त्याचप्रमाणे माजी सरपंच ताई सांगळे, कैलास पाटील, रामचंद्र बाबा मंडलिक, किसन नाना घुगे, रोहिदास सानप, भाऊसाहेब नागरे, दौलतराव गडाख, मोहनराव काकड, गणपतराव गाडेकर, सुदामराव गाडेकर, लक्ष्मणराव डोंगरे, जबाजी मंडलिक, सोमनाथ धोंडीबा घुगे, पंढरीनाथ घुगे, गंगाधर नाना जायभाये, रामधन शेळके, गंगाधर कांडेकर, मुरलीदादा चकोर, गणेश नागरे या ठिकाणी सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहात. कोणाचा नामोल्लेख जर नजर चुकीनं राहिला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी.
बंधू भगिनींनो, निमोण पंचक्रोशीत नव्हे तर संगमनेर आणि सिन्नर तालुक्यात सर्वनाथ परिचित असलेलं निमोणचं हे घुगे कुटुंब आणि या कुटुंबातील माऊली कैलासवासी राऊबाई घुगे यांनी कलियुगात दिलेलं, परमेश्वराने दिलेलं 100 वर्षाचं आयुष्य उपभोगून या जगाचा निरोप घेतला. आज 10 दिवसापूर्वी ते तुमच्या आमच्यातून निघून गेले. या माऊलीच्या पश्चात मुलं, मुली, नातू, सुना, ना भाऊबंद, नातेवाईक, प्रेमाची मंडळी अशी खूप मोठा परिवार या माऊलीच्या पश्चात आहे. या माऊलीच्या जाण्यानं या सर्वांना दुःख होणं साहजिकच आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने परमेश्वरची प्रार्थना करतो की या माऊलीला परमेश्वराने त्याच्या चरणी चिर शांती द्यावी, सद्गती द्यावी आणि या माऊलीच्या जाण्याने या कुटुंबाला जे दुःख झाले ते सहन करण्याची प्रचंड ताकद या कुटुंबाला द्यावी अशी या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो. माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
कैलासवासी गंगा भगीरथी रावबाई मुरलीधर पाटील घुगे यांचं आज आपल्यातून जाऊन 10 दिवस झाले आणि हा दसक्रिया विधीसाठी आज एवढा आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहत, तर यावरूनच या कुटुंबाचं या गावावर प्रेम, माऊलीने आमचे मामा बबनराव यांचा हे स्वतःच्या डोळ्यात देखत गेले आणि त्यांचा विरह सहन करावा लागला. तर आपल्या कुटुंबाला फार मोठं कुटुंब गेलं आणि सर्व कुटुंब व्यवस्थित आणि योग्य मार्गाला लागलं. या माऊलीच्या जाण्याने आपल्या त्यांचे पुत्र, तिन्ही चारही पुत्र, आमचे दगडू आप्पा, लक्ष्मण म्हातारबा आणि नातू सुनील आणि अनिल आणि अनेक त्यांचे ते सर्व एवढा मोठा परिवार आहे. या सर्व परिवाराला त्यांच्या जाण्याने दुःख झालं, त्या दुःखातून त्यांना सावरण्याची परमेश्वर शक्ती देईल असं मी माझ्या परिवाराच्या वतीने आणि या राज्याचे जलसंपदा मंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या वतीने या माऊलीस भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
टायमिंगला होती भेट किती सेकंद होत. मी माझे मुरलीधर पाटील घुगे यांना उपस्थित सर्वांच्या वतीनं तसेच माजी महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात मित्रमंडळ निमोण पंचक्रोशी तालुका संगमनेरच्या वतीनं आणि निमोण गावातील सर्व सहकारी संस्था, शिक्षण संस्थाच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ईश्वर आमच्या आजींना सद्गती देवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आपल्यातून गेलेल्या राऊबाई मुरलीधर घुगे त्यांच्याविषयी जर सांगायचं ठरलं तर ज्यांनी खऱ्या अर्थाने या पंचक्रोशीला एक सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक चार हिरे दिले, अशा त्या रवाची की या कुटुंबाला आपण सर्वच परिसर हा खऱ्या अर्थानं अतिशय जवळून ओळखतो. आणि महाराजांनी सांगितलं की ती सर्वच मुलं मग कोण व्यवसायात असेल, कोण राजकीय याच्यात असेल, आणि या सर्व याच्या माध्यमातून सर्वांना समाजाला बरोबर घेऊन जायचं, सर्वांना बरोबर घ्यायचं, आपलाही उद्धार करायचा आणि समाजाचाही उद्धार करायचा. आता खऱ्या अर्थानं जर बघितलं तर महाराजांनी सांगितलं की बबनरावांच्या बाबीमध्ये जर बघितलं तर अतिशय धाडसी व्यक्तिमत्व. एखादी गोष्ट निर्णय घेतला तर त्याचे शेवटपर्यंत ठाम राहायचं. आणि हे सगळं जे संस्कार आहे खरं म्हणजे या आजींनी त्यांना दिले, म्हणूनच हे कुटुंब आज या परिसरामध्ये सर्वांना बरोबर घेऊन जातो. मी अतिशय या कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी आहे. माझा नवले परिवार मालदाड निमोण पंचक्रोशीच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आज या निमोण गावामध्ये ज्यांचा दशक्रियाविधी होतोय अशा माझ्या भगिनी राऊबाई आणि या दुःखामध्ये घुगे कुटुंबाच्या परिवारामध्ये आपण सर्वजण या परिवाराचं दुःख हलकं करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात, सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी. राऊबाई ही माझी बहीण होती. आमचं फार जुनं असं नातं आहे. या नात्यामध्ये गणपतदादा असतील, विके सांगळे असतील, धोंडूदादा असतील, त्यानंतर भागवत सांगळे असतील, असा हा मोठा जुना परिवार आमच्या नातलगातला. आणि ह्या नातलगाच्या परिवारातनं आज आमची शेवटची भगिनी राऊबाई गेल्याने आमच्या ह्या परिवारामध्ये दुःखाचं मोठं सावट आहे खऱ्या अर्थाने. त्यामध्ये बबनराव अगोदर गेल्यानं या माऊलीला जे दुःख झालं ते खऱ्या अर्थाने ते दुःख पेलवण्याची शक्ती परमेश्वरानं या माऊलीला आजपर्यंत जगण्याची दिली, हेच मोठे मी परमेश्वराचे उपकार समजतो. बबनरावाचं दुःख माऊलीला पेलवण्यासारखं नव्हतं, परंतु परमेश्वराच्या न्यायापुढे मनुष्याचं काही चालत नाही. मी या माऊलीला माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडी सदस्य आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या वतीनं, दापूर गावाच्या वतीनं भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो. या माऊलीला परमेश्वर चरणी चांगली जागा मिळो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
पाटील घुगे यांच्या सौभाग्यवती आणि आमच्या महादेववाडी चकोर कुटुंबाच्या एक रिलेशनमध्ये असलेले राऊबाई मुरलीधर घुगे या जाऊन 10 दिवस झाले आणि आपण सर्वजण त्यांना आज 10व्याच्या निमित्ताने तिलांजली वाहण्यासाठी इथं उपस्थित आहात. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी या कुटुंबाविषयी विस्तृत विवेचन केलेलं आहे. मी मुद्दामहून कैलासवासी मुरलीधर पाटील घुगे हे या भागाचं एक न्यायदानाचं स्थान होतं हे इथं उल्लेख करत आहे. माझ्या लहानपणी सुद्धा आमच्या आजोबांसहित मुरलीधर पाटलांचा उल्लेख व्हायचा. मी लहान असताना सुद्धा मुरलीधर पाटलाचं नाव घेतलं जायचं की इतका दरारा या माणसाचा या परिसरामध्ये होता. आणि त्यांचं सारथ्य करताना पूर्वीच्या काळी वागत्या माणसाचं सारथ्य करताना त्याच्या सौभाग्यवतीला खूप गोष्टी सहन करायला लागायच्या. अशा पद्धतीनं या माऊलीनं जे जीवन जगलेलं आहे आणि त्यांचा वारसा पुढे त्यांच्या दोन्ही तीन चारही मुलांनी चालवला. हरिभाऊ सांगळेंच्या जीवनामध्ये सुद्धा मुरलीधर घुगे यांचं खूप मोलाचं स्थान आहे. त्यांना उभं करण्यामध्ये त्यांच्या राजकीय जीवनामध्ये मुरलीधर पाटलाला वगळून चालणार नाही. त्याच याची उपळती म्हणून हरिभाऊ सांगळेंनी ते लवकर गेले मुरलीधर पाटील, म्हणून बबनराव आणि त्यांच्या कुटुंब खूप लहान होतं, त्यावेळेला खूप अडचणीत होतं आणि पुढे त्या कुटुंबालाही उजितावत असण्यासाठी पूर्वीचे लोक असं करायचे की मागच्या पिढीने केलेली जे उपकार आहे ते पुढची पिढी त्याच्यामध्ये उतराई व्हायची. अशा पद्धतीने रिलेशन असलेलं हे सांगळे टोपडे म्हणायचे यांना. सांगळ्या टोपड्यांचं कुटुंब लहितकर महाराज कायम म्हणायचे. पुढे यांचे थोडेसे राजकीय वाद झाले तरी लहितकर महाराज म्हणायचे की हे पाणी आहे, या पाण्यात कितीही काठी मारली तर ते वेगळं होणार नाही. अशा प्रकारचं हे सांगळे टोपड्यांचं रिलेशन होतं. या निमित्ताने आपण सर्वजण जमला जाणकार आहात. मी या परिसराच्या वतीनं माऊलीला भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि थांबतो.
यांच्या आजीबाई कैलासवासी गंगा भागीरथी राऊबाई मुरलीधर घुगे यांना आपल्यातून जाऊन आज 10 दिवस पूर्ण झाले. त्यांच्या दशक्रिया विधीनिमित्तानं आमचे गुरुवर्य हरिभक्तीपरायण सुदामजी महाराज काळे दादांचं प्रवचन आपण सर्वांनी श्रवण केलं. आजींना मी माझ्या परिवाराच्या वतीनं, ज्ञानदा वारकरी गुरुकुल पांगरीच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि थांबतो. रामकृष्ण. नाही जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवाचे दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणीजात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन स्वैरे होतो, किंबहुना सर्वसुखी पूर्ण भुवनी लोकी, वजिजो आदि पुरुषी अखंडित, आणि ग्रंथोपजीविये विशेषे लोकिये, दृष्टादृष्ट विजये येथ म्हणे श्री विश्वेशरावो हा होईल दान पसावो. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.